नमस्कार मित्रांनो, Katakshमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS आणि काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्या ताज्या वक्तव्यावर चर्चा करणार आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भारतातील एक प्रमुख हिंदू राष्ट्रवादी संघटना आहे. 27 सप्टेंबर 1925 रोजी विजयादशमीच्या शुभदिनी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूर येथे या संस्थेची स्थापना केली. केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळवणे हेच ध्येय न ठेवता समाजातील वाईट गोष्टी दूर करून संपूर्ण हिंदू समाजाला एकत्र आणून देशाला महान बनवण्याचे उद्दिष्ट डॉक्टर हेडगेवार यांनी ठेवले होते. या संघटनेची काही प्रमुख उद्दिष्टे आहेत. हिंदू समाजातील विविध गटांमध्ये एकता निर्माण करणे, धर्म आणि संस्कृतीच्या आधारावर हिंदू समाजाचे पुनरुज्जीवन करणे, भारत देशाचा सर्वांगीण विकास साधणे, हिंदू समाजाला एकत्र करून जगाला जीवन जगण्याची खरी कला शिकवणे आणि देशाला परम वैभवशाली बनवणे. याच उदात्त विचारांनी या संघाची मुहूर्तमेढ रोवली गेली. संघाच्या माध्यमातून शारीरिक शिस्त आणि एकतेचे प्रदर्शन करण्यासाठी नियमित पथसंचलन आयोजित केले जाते. विजयादशमीच्या दिवशी मोठे संचलन आणि मेळावे आयोजित केले जातात, ज्यात स्वयंसेवकांची शक्ती आणि एकजूट दिसून येते. केवळ एवढेच नव्हे, तर जेव्हा कधी नैसर्गिक आपत्ती येतात तेव्हा संघाचे स्वयंसेवक मदतीसाठी आणि पुनर्वसनासाठी तत्परतेने धावून जातात. चेन्नई आणि केरळमधील महापुरात त्यांनी केलेले समर्पित कार्य संपूर्ण देशाने पाहिले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जगातील सर्वात मोठी स्वयंसेवी संघटना म्हणून ओळखली जाते. आज देशाच्या कानाकोपऱ्यात आणि आता जगभरातही संघाच्या शाखा कार्यरत आहेत. जरी ही संघटना थेट राजकारणात सहभागी होत नसली तरी भारतीय समाज आणि राजकारणावर तिचा मोठा प्रभाव मानला जातो. आता येऊया महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याकडे. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने मोठे बदल केले. त्यांनी नाना पटोले यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला करत फारसे चर्चेत नसलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांची निवड केली. म्हणतात ना, नया नया मुर्गा जोरसे बांग देता है. त्याचप्रमाणे सपकाळ यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS सरसंघचालक पदावर दलित, मुस्लिम किंवा महिला नेत्यांची नियुक्ती करण्याबाबत प्रश्न उपस्थित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्देशून त्यांनी हा सवाल केला. काँग्रेसच्या सर्वसमावेशक नेतृत्वाचा दाखला देत त्यांनी सांगितले की काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे दलित समाजाचे आहेत, तर RSSच्या नेतृत्वात विविधतेचा अभाव आहे. त्यांनी पुढे म्हटले की RSSच्या इतिहासात आजपर्यंत सर्व सरसंघचालक हे उच्चवर्णीय हिंदू पुरुषच राहिले आहेत आणि दलित समाजातून कोणीही या पदावर नियुक्त झालेले नाही. सपकाळ यांनी आपल्याच पक्षाला सल्ला देण्याऐवजी RSSला सल्ला देताना म्हटले की RSSने आपल्या नेतृत्वात विविधता स्वीकारावी, विशेषतः दलित समाजाला प्रतिनिधित्व द्यावे, ज्यामुळे सामाजिक समावेशकतेचा संदेश जाईल. परंतु RSSच्या विचारसरणी आणि रचनेनुसार सरसंघचालकांची निवड मागील सरसंघचालकांच्या नामांकनावर आधारित असते. यात प्रामुख्याने संघाच्या हिंदुत्ववादी तत्वांशी पूर्ण निष्ठा असलेल्या व्यक्तीलाच प्राधान्य दिले जाते. तरीही दलित नेतृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी RSSने काही सामाजिक उपक्रम हाती घेतले आहेत हे विसरून चालणार नाही.
सपकाळ यांच्यापूर्वी काँग्रेसचे महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे भाजपच्या खासदारकीचा राजीनामा देऊन काँग्रेसमध्ये आले होते आणि त्यांना थेट प्रदेशाध्यक्ष बनवण्यात आले. यावरून काँग्रेस आणि RSSच्या विचारांमधील फरक स्पष्टपणे दिसून येतो. काँग्रेसचे निष्ठावंत दलित नेते नितीन राऊत यांनी एकेकाळी असा दावा केला होता की जयभीम म्हटल्यामुळे विलासराव देशमुख यांनी त्यांना मंत्रिपदावरून बाजूला केले होते. या गोष्टीचा विसर सर्व काँग्रेसजनांना पडलेला दिसतो. याच दरम्यान मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरणाच्या वेळी शिवसेनेने घेतलेली भूमिका विसरून उद्धव ठाकरे यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या RSS अध्यक्ष निवडीवरील वक्तव्याचे कौतुक केले आणि मला फार आवडले असे उद्गार काढले. परंतु प्रश्न असा आहे की हेच उद्धव ठाकरे आपल्या पक्षाचा अध्यक्ष ठाकरे कुटुंबातील व्यक्ती सोडून दुसऱ्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांच्या शिल्लक संघटनेचा अध्यक्ष करतील का? मुळात RSS ही संघटना थेट सक्रिय राजकारणात सहभाग घेत नाही. मग वेळोवेळी परिस्थितीनुसार राजकीय भूमिका बदलणाऱ्या पक्षांच्या नेत्यांनी RSSच्या संघटनेत ढवळाढवळ करणे कितपत योग्य आहे, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. सत्तेशिवाय दिशाहीन झालेल्या या नव्या कोंबड्यासोबत वैचारिकदृष्ट्या निष्प्रभ झालेले अनेक जुने कोंबडेसुद्धा आता मोठ्या आवाजात ओरडत आहेत. असो, आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा आपले चॅनल Kataksh. धन्यवाद.